कमलताई, तशी बदनामी करायची नाही हा. कल्याणला मला तुझ्यासाठी यायला काय मी रिकाम टेकडा होतो काय? मी कल्याणला माझ्या दादासाठी गेलो, अख्ख्या जगानं पाहिलंय मी कोणासाठी गेलतो तिथे ते. माझ्या प्रत्येक मिनिटाचं मिनिटाचं माझ्या झोपण्यापासून सकाळी उठून कुठं फिरतो आम्ही ते सुद्धा मी पूर्ण व्हिडिओमध्ये दाखवलं गेलंय. फक्त आणि फक्त माझ्या दादांसाठी गेलो, मी दादाकडे गेलतो. काय पण तशा कमेंट करायच्या नाही. हिनं कमेंट रिमूव्ह जरी केली असेल, हिची कमेंट मी पिन केलेला आहे, तिनं जरी ही कमेंट रिमूव्ह केली असेल तरी पण तुम्हाला मी सांगतो तिनं काय काय बोलती ती. म्हणती कल्याणला येऊन माझा वापर करून मला लग्नाची लाडी गोडी देऊन मला प्रेमात पाडून धोका देऊन गेलाय. आता आपल्या कल्याणच्या दादांना पण विचारा बरं की मी कोणासाठी गेलतो तिथं ते. कुठली कमल का कमली का इमली सुमली, कोण ग तू कुत्रे? तुला मी पहिल्यापासून मान सन्मान देऊन बोलायला लागलोय. आता तुला बहिणीचा पण दर्जा दिला. मी म्हटलं बाबा कालपासून पोरगी कमेंट करना बाई, कमेंट करना, सुधारली वाटतं. मी माझ्या जीवाला पण म्हणायला लागलोय, नेता की दिवाणी कमल अशी तुझी I D बनवायची. ते काय कसली दिवाणी ग तू? दिवाणी दिवाना तसलं व्हायचं नाही. तिकडं ते घरात असतील त्याचे दिवाणे व्हायचे. आणि एकतर मला माहित आहे कोणतर पुरुष आहे कमलच्या आय डीमध्ये. काय गरज माझी तुझ्यासाठी कल्याणला यायची? कसला आरोप टाकती तू, कसला? कल्याणला येतोय माझ्यासाठी आला आणि इथं हे करून गेला आणि ते करून गेला, तेव्हापासूनच माझा. आणि खरं तर मी तिकडून आल्यापासून कमेंट येत्यात, मग सगळ्यांना काय वाटणार, खरंच बाबा हा तिकडं जाऊन आलता काय की, म्हणूनच अशी कमेंट येते. मला दादांना दादांना माहिती आहे, मला माहित आहे, अख्ख्या माझ्या फॅमिली यूट्यूब फॅमिलीला पूर्ण परिवाराला माझ्या माहिती आहे, हा माझ्या देवाला माहिती आहे मी कोणासाठी गेलतो, कोणाकडे गेलतो. मी दादाकडे गेलोय माझ्या टेन्शनमधून मुक्त होण्यासाठी, बाबा थोडंसं माझं मन रमून जावं म्हणून मी तिकडं गेलोय, थोडंसं चार दिवस राहून आलोय. तर हिचा नवीनच बोबाटा सुरू केलाय मध्येच की माझ्याकडं आलता कल्याणला, माझा वापर करून गेला आणि कुठं मला असंच उग लालचच लावली लग्नाचीच आणि गोडच बोललं. हा माझी काय गरज ग तुला गोड बोलण्याची? मी हिला ओळखत पण नाही, कोण कमली का सुमली. आणि त्या दुसऱ्या ओ ताई, मला एक म्हणायचंय, मी तुम्हाला कधी म्हटलंय का हो? तुमचं नाव पण घेत नाही मी. तुम्हाला म्हटलंय का कधी तुम्ही वाईट कमेंट केलती, तुम्ही वाईट कमेंट केलती म्हणून? तुम्ही काय सतत तेच तेच लावलंय. मी काय दादा तुला वाईट कमेंट केली नव्हती, वाईट कमेंट केली नव्हती म्हणून मी कुठं म्हणायलोय तुम्ही वाईट केलाय म्हणून कमेंट? कधी बोलायलो मी तुम्हाला वाईट कमेंट केली म्हणून?
तुम्ही म्हटलं बाबा ते माझा टाकला थंबनेलला स्क्रीनशॉट स्क्रीनशॉट ते मी डिलीट पण करून टाकलं. तुम्हाला मी म्हटलंय का काही तुम्ही वाईट बोललात मला म्हणून? बहीण मानतो मी पण तुम्हाला, बहीणच मानतो, अजून मानतोय पण, मानत पण होतो आणि मानत पण राहील. माझं कोणतंही नातं बनवलं ना मी मरेपर्यंत ते नातं टिकवत असतोय मी. भला मोठा मेसेज करायचा आणि उगाच काहीतरी भलतंच बोलत बसायचं. मी ताई तुम्हाला सांगतो आणखीन पण तुमचा मी ते मला मान्य, मी कमेंटा आणि त्या दुसऱ्या ताई सुनंदा का वंदना काय तुमचं नाव मला लक्षात पण राहत नाही, असं नाव एवढे मोठे नाव असतात, प्रत्येक ताईंचे काय नाव लक्षात राहत पण नाही. त्या दुसऱ्या ताईंचं तर ते दुसरंच मध्ये प्रत्येकाचे ह्याला कमेंट बॉक्स ऑफ केला तर कमेंटवरती व्हिडिओ बनवायला कसं भेटणार? का बरं comment box comment box me of करू? कमेंट बॉक्स ऑफ केल्याच्या नंतर तुम्हाला माझ्या व्हिडिओत काय चुकतोय किंवा बाबा मला काही तुम्हाला मार्गदर्शन करायचंय ते कसं करणार तुम्ही? मी माझ्या व्हिडिओवरती ज्या काही प्रतिक्रिया कळवायच्या तुम्हाला ते कमेंट करूनच कळवणार ना. मग आता तुम्ही एक भलत्याच कमेंट करू नका, दोघी जणींना पण सांगतोय मी. आणि तुम्हाला वाटत असेल इथून पुढं तुमच्याविषयी मी व्हिडिओ बनवेल, मी बनवणार पण नाही. आणि त्या आपल्या त्या दुसऱ्या ताई ज्यांनी की मला कॉमेडी व्हिडिओ बनवायचो मी म्हणून मला एका वर्षापूर्वी सब केलं, ताई माझी जागा तुमच्यासाठी अजून पण हृदयातच आहे. मी तुम्हाला म्हणत नाही ताई तुम्ही मला वाईट कमेंट केली म्हणून, तुम्हाला दुसऱ्यांनीच दिला रिप्लाय, मी काय बोललोय तरी नाही. फक्त मी काय म्हटलो की बाबा या ताईनं मला असं म्हटलं, मग ती कमेंट अशी लावली वरती, त्यात तुम्हाला वाईट बोललो नाही. मग का तुम्ही पण भलतच मध्ये हिस्सा घेताय? आणि मी सगळ्यांना सांगतोय, कल्याणला आपल्या कल्याणच्या दादांना पण विचारू शकताय तुम्ही. मी कल्याणच्या दादांचा व्हिडिओ बनवून मी माझ्याकडे घेईन आणि तो पोस्ट करेन, त्यांना पण विचारा मी कोणासाठी गेलतो, मी कोणासाठी गेलो, हं? फिरण्यासाठी, मौज मजा, माझ्या टेन्शनमधून बाबा एक मला रिलॅक्स भेटावा म्हणून. कोणती कमलन विमलन सुमलला भेटणं मला भेटायची गरज पण नाही. सुरुवातीला वाटत होतं मजाक करते, आपण पण मजाक केलं, पुन्हा पुन्हा वाटायला लागलं नाही बाबा ही सिरियस व्हायले पण पुरुष आहे, उगा आपल्याला तो आपल्याला आपल्याला त्रास देतोय. हां, मग काही दिवस थांबल्या, मग आता कालपासून कमेंट आली नव्हती, आज एवढा मोठा मेसेज आलाय. याच्या अगोदरच्या व्हिडिओत ती कमेंट पिन केलेली आहे ते बघा, आणि तिनं जण रिमूव्ह केले असेल तर पुन्हा म्हणू नका स्क्रीनशॉट का लावला नाही. स्क्रीनशॉट याच्यासाठी लावला नाही कारण त्यात एवढे घाण शब्द असतात ते मी स्क्रीनवरती दाखवू शकत नाही, नाहीतर बाकी कमेंट तर मी दाखवतच असतोय की.
स्क्रीनशॉट मी कसले पण घाण घाण टाकू काय? मी टाकू शकत नाही. मग तुम्हाला खरं वाटत असेल तर वाटू द्या, नाहीतर खोटं वाटत असेल तर वाटू द्या. आणि बाई म तार पगु पडन कूचू, तू मार आजी भेन छी, भेनच रीस. म्हणजे मी आता काय बोललो त्या ताईंना, त्या आमच्या कास्टच्या आहेत ना, त्यांना म्हणून आमच्या भाषेत एकदा बोललो, तू माझी बहीण आहेस आणि माझी बहीणच राहीस, राहशील. आणि मी तुला, मला तू वाईट बोलली ताई असं म्हणून म्हणतच नाही आणि म्हटलो पण नाही. बास, विषय खतम कर.